Ghatkopar Hoarding दुर्घटनेत आणखी दोघांचा मृत्यू झालाय. होर्डिंग खाली अडकलेल्या कारमधून 2 मृतदेह बाहेर काढलेत. होर्डिंग दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू झालाय, तर 91 लोक गंभीर स्वरूपात जखमी झालेत. 13 मे रोजी मुंबईत आलेल्या अवकाळीमुळे Ghatkopar मध्ये पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळलं होतं.
आता त्वरित ही मदत दिली जाईल. या व्यतिरिक्त मुंबईतल्या होर्डिंगच्या संदर्भामध्ये कुठले कुठले कारवाई करायची, ॲक्शन्स घ्यायच्या, या संदर्भामध्ये देखील कालपासून आम्ही युद्धपातळीवरती वेगवेगळ्या कारवाया हाती घेतलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होर्डिंगसाठी जी मानकं ठरवून देण्यात आलेली आहेत, स्पेसिफिकेशन, त्याच्या व्यतिरिक्त कोणतंही होर्डिंग असता कामा नये. मग ते कुणाच्या मालकीचं आहे आणि कुणाच्या जागेवरती आहे
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
हा प्रश्न नाही, पण कुठलंही होर्डिंग हे ठरवून दिलेल्या मानकांच्या पेक्षा मग त्या मानकांमध्ये फक्त त्याचा साईज नव्हे तर त्याचं फाउंडेशन कसलं असलं पाहिजे, स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये जी हवा जाते त्याची काय व्यवस्था असली पाहिजे, वारा जातो त्याची व्यवस्था, या सर्वांची मानकं ठरवून देण्यात आलेली आहेत. महापालिकेच्या परवानग्या घेतलेल्या जी होर्डिंग आहेत त्याला स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी करणं हे बंधनकारक असतं. तर आम्ही रेल्वेला देखील त्याप्रमाणे आदेश दिलेले आहेत की त्यांनी देखील ही जी मानकं आहेत त्याचं पालन केलं पाहिजे. ह्या मानकांव्यतिरिक्त अन्य कुठलेही होर्डिंग असतील तर ते ताबडतोब काढून घेतले पाहिजेत. आणि स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी मग ते रेल्वेच्या जागेवरती असतील किंवा अन्य कुठल्याही यंत्रणांच्या जागेवरती असतील की ज्या यंत्रणा असं म्हणतात की आम्हाला महापालिकेच्या परवान्याची गरज नाही, असा त्यांचा स्वतःचा एक आग्रह आहे. आता परवान्याची गरज आहे असं महापालिका सातत्यानं म्हणतंय, पण आत्ता सध्या तो इश्यू जरी आपण वेगळा ठेवला, परवाना असेल नसेल तरी देखील स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्व होर्डिंगची करून घेणे हे बंधनकारक आहे. ही स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी करून त्यांनी महापालिकेला तसे सर्टिफिकेट सादर केले पाहिजेत. या प्रकरणामध्ये आपल्याला माहिती आहे की गुन्हा दाखल झालेला आहे, मुंबई पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्या व्यतिरिक्त ज्यांनी स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट दिलं होतं त्याला देखील आम्ही आता स्पष्टीकरण विचारलेलं आहे आणि त्याच्यावर देखील योग्य ती कारवाई करण्यात येईल. तर या पद्धतीचे आता ॲक्शन घेतलेले आहेत आणि मुंबईमध्ये जे जे महापालिकाचे परवानाधारक होर्डिंग आहेत त्या सर्वांची तपासणी आमच्या वॉर्ड लेवलवरती चालू आहे.
जे इलिगल नोटीस बजावण्यात आलेली आहे का सर?
आहेत त्याच्यावर कारवाई होणार आहे?
पेट्रोल पंपाला काही नोटीस बजावण्यात आलेली आहे? ते आपल्या अंतर्गत येतं, येत नाही?
कुठलेही एस्टॅब्लिशमेंट मुंबई महापालिकेच्या कार्याअंतर्गत येणारे आहेत त्या सर्वांना परवाना लागतोच. त्याच्यामुळं वेगवेगळ्या स्वरूपाचे परवाने आहेत, त्याच्यामुळं तो कुठलाही ट्रेडिंग ॲक्टिव्हिटी असेल त्याला देखील परवाना लागतो. ह्याचं जे पेट्रोल पंपचं स्ट्रक्चर होतं त्याला आपण प्रोव्हिजनल परवाना दिलेला होता त्याची तपासणी करून, पण त्याला तो पेट्रोल पंप चालवायचा परवाना होता की नाही ते आता आम्ही तपासून बघतोय. कारण पेट्रोल पंप चालवायचा परवाना जर त्याला नसेल तर त्याच्यावर देखील नियमाप्रमाणे जी असेल ती कारवाई करण्यात येईल.
सर, आतमध्ये
सर,
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर,
अडकलेलं आहे का?
या
आतमध्ये
हिंदी में जानना चाहेंगे सर, ये
प्रिमायसेस मध्ये आणखीनही 3 होर्डिंग्स होते, त्यांच्यावर या सर,
बॉडीज असू शकतात का? बॉडीज
रेस्क्यू का ऑपरेशन खत्म
इलिगल होर्डिंग जे
असू शकतात अजूनही?
हो गया है, क्या कहना चाहेंगे हिंदी में सर?
आहे त्याच्यावर कारवाई होणार का?
हाँ, मैं बताना चाहूँगा कि अत्यंत दुर्भाग्यपूर्ण घटना यहाँ पे हुई है जिसमें 16 लोगों की मौत हुई है. अभी भी 42 लोग हॉस्पिटल में इंजर्ड जो दाखिल है उनके ऊपर हमारी मेडिकल की टीम, आरोग्य की टीम कार्रवाई कर रही है. यहाँ पे जो ये दुर्घटना हुई है उसका बचाव कार्य अब ख़त्म हो गया है. यहाँ पे अभी आप जो देख रहे हैं यहाँ पे मलबा हटाने का काम चल रहा है, वो पूरे दिन चलेगा. इसमें विलंब होने का कारण ये है कि यहाँ पे एक्टिव पेट्रोल पंप था और यहाँ पे फ्यूल स्टोरेज था.